या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
कणकवली हुंबरड येथे दुचाकी व ट्रक यांच्यात धडक होऊन या अपघातात दुचाकीस्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. नगर परिषदेच्या डम्पिंग ग्राउंडसह कारिवडे येथील कचरा डेपोवरती पसरलेल्या घाणीच्या साम्राज्याची गंभीर दखल घेत संजू परब यांनी आपल्या सहकारी नगरसेवकांसह प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन स्पॉट पंचनामा केला. देवगड तालुक्यातील तारामुंबरी रोडपासून वार्ड क्रमांक 12 हा रस्ता काही वर्षांपूर्वी अर्धवट काम करून सोडून देण्यात आला होता. याबाबत पुन्हा एकदा मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. स्वच्छ भारत मिशन व जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 1 जानेवारीला जिल्ह्यातील सर्व समुद्र किनाऱ्यांवरती भव्य स्वच्छता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मालवण नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती निवडून आलेल्या नगरसेवकांचा मालवण शहर विकास समिती या नावाचा गट स्थापन करण्यात आला आहे. कुणकेश्वर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या माध्यमातून 3 महत्त्वपूर्ण विकास प्रकल्पांचं लोकार्पण करण्यात आलं. दोडामार्ग ते वीजघर रस्त्याचं काम बेकायदेशीर व चुकीच्या आणि जनतेला अंधारात ठेवून सुरू असल्याचा आरोप रविकिरण गवस यांनी केला आहे. साकेडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रज्वल वर्दम यांनी ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीतील निवडणूक खर्च विहित कालावधीमध्ये सादर न केल्यानं तत्कालीन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी अपात्र ठरवल्याचा आदेश राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी रद्द केला आहे. आडारी रोड येथील सातेरी मांड परिसरात कुक्कुटपालन करणारे चंद्रकांत पांडुरंग जैतापकर यांच्या शेडमधून अज्ञात चोरट्यांनी 30 कोंबड्यांची चोरी केल्याची घटना घडली आहे. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने पर्यटक देवगडमध्ये दाखल झाले आहेत. वैभववाडी शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील गटाराची दुरावस्था झाली आहे. सावंतवाडी भटवाडी येथील सविता धारणकर यांनी मृत्यूनंतर आपले डोळे दान करण्याचा संकल्प केला होता. त्यांचा संकल्प त्यांच्या कुटुंबियांनी पूर्ण केला आहे. सावंतवाडी नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी शहरातील बोटिंग प्रकल्प, उपजिल्हा रुग्णालय नजीक असलेली खुली जागा, काजी शहाबुद्दीन हॉल, रोटरी पार्क नजीक असलेली जागा तसंच आठवडा बाजारपेठ येथे भेट दिली. सौदी अरेबिया व संयुक्त अरब अमिराती या तेल पुरवठा करणाऱ्या महत्त्वाच्या दोन अरब राष्ट्रांमध्ये तणाव निर्माण झाला आहे. सौदी अरेबियानं येमेनमधील मुकल्ला बंदरावरती हवाई हल्ला केला आहे. वैभववाडी नादवडे येथे घरफोडी झाली असून अज्ञात चोरट्यांनी बंद घर फोडलं आहे. सांगली नदीपात्रातील अवैध वाळू आणि दगडगोटे उत्खननाची तक्रार जिल्हाधिकारी आणि प्रशासनाकडे केल्याचा राग मनात ठेवून घराकडे जाणारा रस्ता डंपरभर माती टाकून अडवल्याचा प्रकार सांगली येथे घडला आहे. जहांगीर आर्ट गॅलरी मुंबई येथे होणाऱ्या 26व्या महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन 2025-26 साठी तुळस येथील आर्टिस्ट आशिष कुंभार बांदेकर यांनी घडवलेल्या कलाकृतीची निवड झाली आहे.
केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळानं महाराष्ट्रातील 6 पदरी ग्रीनफील्ड ॲक्सेस कंट्रोल नाशिक सोलापूर अक्कलकोट कॉरिडॉरच्या बांधकामाला मंजुरी दिल्याची माहिती दिली आहे. आपला पैसा आपला अधिकार याबाबत प्रत्येक ग्राहकाने जागृत राहिलं पाहिजे. गेल्या 10 वर्षात ज्यांनी बँक खाती ऑपरेट केली नाही अशांची करोडो रुपयांची रक्कम रिझर्व्ह बँकेकडे जमा झालेली आहे. ग्राहक सतर्क राहिले पाहिजेत असे प्रतिपादन बँक ऑफ इंडिया रत्नागिरीचे झोनल मॅनेजर नरेंद्र देवरे यांनी कुडाळ येथे केलं आहे. उमेदवारी न मिळाल्याने भाजपच्या प्रचार कार्यालयात काल गोंधळ घालणाऱ्या महिला कार्यकर्त्यांनी गुरुवारी समजूत काढण्यासाठी आलेले मंत्री अतुल सावे आणि खासदार डॉक्टर भागवत कराड यांना शिवीगाळ केली आहे. दंडात्मक कारवाई केल्याने सराईतांनी वाहतूक शाखेतील पोलीस हवालदाराला मारहाण केल्याची घटना सिंहगड रस्त्यावरील धायरी फाटा चौकात घडली. हॉलिडे मेंबरशिपच्या नावानं कल्याणमधील 11 जणांची 13 लाखांची फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी बांधकाम व्यावसायिक DS Kulkarni यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात आवश्यक ती कागदपत्रे सादर केलेल्या ठेवीदारांची अंतिम यादी पुणे पोलिसांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. सावंतवाडी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलबाबत स्थानिक डॉक्टर तसंच सर्वांना विचारात घेऊन निर्णय घेणार असल्याचं नितेश राणे यांनी सांगितलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध भागात 2025 या वर्षात 700 आगीच्या घटना घडल्या आहेत. त्यामध्ये एका महिलेचा धुरात अडकल्यानं गुदमरून मृत्यू झाला आहे.